व्यवस्थित बघा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल लाईव्ह झाला नाही, बऱ्याचशाच त्यांची कंप्लेंट आली की शीतलताई तुम्ही लाईव्हची सवय लागताना मध्येच गायब होता. असं काही नाहीये. काय होतं माहितीये का, कसं असतं लाईव्हच्या टायमामध्ये विजिटला सुद्धा बऱ्याचशाच ताई आल्या होत्या. काल मुंबई, डोंबिवली, पल पनवेलवरून ताई आल्या होत्या. आणि कसं असतं की त्यांना नाही भेटलं तर त्यांना वाईट वाटणार, तुमचा लाईव्ह मध्येच कट केला तर तुम्हाला वाईट वाटणार. त्यामुळे बघा ए लाईव्ह चालू असताना मी कोणालाही भेटणार नाही, फक्त लाईव्हसाठी तुम्हा सर्वांना वेळ देणार आहे. कारण कसं असतं, बरेच तुमचा लाईव्ह चालू असतो, तुम्ही वन टाइम दोनशे तीनशे चारशे ताई माझा लाईव्ह बघत असता आणि मध्येच कोणी तर आलं तर तुमचा लाईव्ह मी कट केला तर तुमचा अपमान केल्यासारखं वाटतं आणि त्यांच्याशी नाही बोललं तर त्यांचा अपमान झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे सगळ्यांना धरून चालायचं आहे. त्यामुळे असं विचार केला की लाईव्ह आज लवकर घेऊ करून, कारण कसं असतं एक ता एक नंतर भरपूरशा ताई आपल्या शॉपला व्हिजिटला येत असतात आणि लाईव्हचं काही ताईंना टायमिंग फिक्स नाही बरं का. बऱ्याचशाच ताई म्हणतात की शीतलताई लाईव्हचं एकच टाइम ठेव, तर तसं का नाही ह्याचं तुम्हाला कारण सांगते. कारण कसं आहे, शॉपला कोणी ना कोणी येत राहतं. आता मी आली तर आलेले म्हटलं पहिला लाईव्ह घेऊ. ओंकार मोबाईल दे बरं तो, ह्याच्यावर नाही बुकिंग नंबर पिन होत.
निर्मला साळुंके ताई, स्वामींच्या वस्त्राचा परवाच लाईव्ह झालाय.
निर्मला साळुंके ताई, स्वामींच्या वस्त्राचा परवाच लाईव्ह झाला.
रेकॉर्डिंग लाईव्ह चेक करा, परवा स्वामींच्या वस्त्राचा लाईव्ह झालेला आहे.
चेक करा, परवा स्वामींच्या वस्त्राचा लाईव्ह झालेला आहे.
मोनिका ताई श्री स्वामी समर्थ. प्राची ताई श्री स्वामी समर्थ.
मोनिकाताई श्री स्वामी समर्थ. प्राचीताई श्री स्वामी समर्थ.
मोबाईल चार हजार नऊशे पन्नासला आहे ना?
प्राचीताई श्री स्वामी समर्थ.
ताई फोन.